नमस्कार, तर स्वागत आहे सर्वांचं एका नवीन vlogमध्ये. आणि आजच्या vlogमध्ये आज पुन्हा आपण शेतातच आहेत आणि शेतामध्ये आवणीचाच vlog दाखवणार आहे. पण मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं म्हणजे vlogमध्ये ते माझ्या म्हणजे घरचं होतं, सासरचं, आणि आता मी माहेरचं vlog दाखवणार आहे दाखवणार आहे. तर हे बघा, म्हणजे माहेरचं किती छान असं म्हणजे वातावरण पण छान आहे, आणि आजूबाजू परिसर किंवा निसर्ग तुम्ही काय बोलते बोलत असेल ते किती छान आहे बघा ना, मस्त छान असे झाड आहेत. तर हे बघा किती मस्त छान असं वाटतं ना सगळे. इकडे सगळीकडे माणसं काम करतात, ज्याच्या त्याच्या शेतामध्ये सर्व जेथे काम करत आहेत. तर हे बघा किती छान वाटते ना ते, सुन एकदम मस्त निसर्ग असं छान वाटतो. तर तुम्हाला हा निसर्ग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर न व्हिडिओला लाईक करा. तर चला इथे काम करायला सर्वांनी सुरुवात केलेली आहे. तर हे बघा इथे पाणी यायला पाहिजे म्हणून इथे बांधा लावलेला आहे. इकडे आपल्याला खणाचं आहे आवण, तर भात भाताचं म्हणजे रोप काढायचं आहे. तर ते इथे लावलं सगळ्यांनी काम करायला. तर तुम्हाला मी माहेरचा video अगोदर पण एक टाकलेला, जेव्हा उन्हाळा होता तेव्हा टाकलेला, आणि हा पावसाळ्या पावसाळ्याचा आहे म्हणजे. तर आता त्याला आपल्या आवायला सुरुवात झालेली आहे. आणि हे इथे छत्रीखाली लपवून ठेवलं ना ते या डोंगर तिकडे म्हणजे डोंगर आहे, त्याच्यामुळे इकडे मच्छर खूप येते. तर ते मच्छर जाण्यासाठी त्यांनी शे सुकलेले शेण असते ना ते पेटवलेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच. तर बघा सगळीकडे ज्याच्या शेतात ते काम करतात. इकडे सर्व शेत म्हणजे एकत्र असं नाही आहे, तर एक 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 खाचर एका एकाच आहे, म्हणजे सर्व शेती एकत्र नाही. तर एक खाचर मामचं, एक खाचर काकाचं, एक खाचर मोठ्या बाबांचं असं आहे सर्व सगळीकडे. तर ज्याच्या शेत खाचरामध्ये किंवा शेतामध्ये जो तो काम करत आहे. तर हे बघा इकडे आपण आवायला सुरुवात केलेली आहे. आता तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथे त्यांनी म्हणजे मच्छर या हे पेट्रोल का मच्छर पलते, तर ते थोडं थोडं पाऊस पडतो म्हणून छत्री ठेवलेले आहे. तर बघा हे सुकवलेले शे सुकलेलं शेण आहे ते पेटवून दिलं आहे. तर हे गावामध्ये असं होत म्हणजे असते. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आता चला आपण आवाला पण घेऊया, नाही तर सांगतील लोकं ही video करण्यासाठी आलेली आहे की आवाला. तर आपण पूर्ण आवून झाल्यावर मी दाखवते. तर तसं बघा झालं आपलं पूर्ण शेत आवून झालेलं आहे आणि एवढे मूठ उरलेले आहेत, तर ते आपण आता पुन्हा घेऊन जायचे आणि दुसऱ्या खाचावरती ठेवायचे, म्हणजे ते उद्यासाठी. आता संध्याकाळ झाली ना, तर आता काम बंद करायचं आहे, आता आपण उद्याला काम करूया. तर कसं वाटलं हे बघा इकडून आजीबाई चाललेली आहे त्यांच्या घरी, आता संध्याकाळी म्हणजे ते घरी चालली. तर हा वातावरण किंवा निसर्ग म्हणजे ह्या बा कसं वाटलं तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मात्र म्हणजे खूप आवडते असं. तर हे बघा सगळे इकडे ट्रॅक्टर चालू आहे, चिखल करायला लावलेला आहे आणि या बाजूला अजून दुसरी माणसं काम करतायत. सगळीकडे शेतं म्हणजे पूर्ण आहेत सगळीकडे. तर चला आता बस झाला. तर video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, म्हणजे याच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतच राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्लॉगसोबत, तिथपर्यंत बाय बाय आणि सर्वांचे.